तो ना झाडाखाली पडलेला, पंधरा दिवसांचा असेल तेव्हा आम्हाला भेटलेला.
जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर सध्या तुम्हाला माहिती असेल यूट्यूबवरती एक व्हिडिओ ट्रेंडिंगला आहे, तो म्हणजेच पालघरमधील गारगाव गावातील एक बोलणारा कावळा. हा बोलणारा कावळा कशा पद्धतीमध्ये तो आज मी सुद्धा पाहण्यासाठी आलोय. तर बघूया आपण. आणि आज आपण पाहणं आपण बल भरपूर पक्षी पाहिले यूट्यूबवरती जे बोलत असतात, काव त्याच्यानंतर झाला पोपट झाला, मोर झाला, या अशा पद्धतीचे पक्षी बोलत असतात. पण आपण बोलणारा कावळा हा पहिल्यांदा बघत आहोत. तर मी सुद्धा आलोय स्वतः बघण्यासाठी. आजपर्यंत मी कोणताच पक्षी असा म्हणजे बोलताना पाहिला नव्हता, तर आज पाहणार आहे. तर बघूया आपण आणि हा कावळा कशा पद्धतीमध्ये बोलतो, कशा पद्धतीमध्ये आवाज देतो तो बघणार आहोत. तर चला जाऊया आपण त्या घरामध्ये आणि बघूया आपल्याला तो कावळा आज पाहायला मिळतोय की नाही तिथे, आणि तो बोलतोय की नाही. तर चला जाऊया. इकडे बघा आपण एम टी घेऊन आलोय, एम टी घेऊन आलोय, आपली गाडी घेऊन आलोय इकडे, आपली म्हणजे भावाची गाडी आहे. तर चला जाऊया आपण. इथे खाली घर आहे, तर तिथे जाऊया आणि तिथे बघूया आपल्याला पाहायला मिळतंय का कावळा. हा रोड बघा, गारगाव गावातून थोडंसं एक दोन मिनिटावरती आल्यानंतर आपल्याला हे डाव्या साईडला इथे गेट लागतो आणि या गेटच्या पलीकडे इथे छोटंसं घर आहे आणि या घरामध्येच राहतात असं म्हणतात. तर बघूया आपण आज आपल्याला तिथे पाहायला मिळतोय की नाही. तर चला. तर मित्रांनो बघताय आपण इकडे घर दिसत असेल, आपण उतरलो तिथून. इकडे घर आहे छोटंसं पण, आणि त्या छोट्याशा घरामध्ये माणसं राहतात. त्या माणसांना आपण जाऊन विचारणार आहोत. आजी आहेत तिथे, आजींना जाऊन विचारणार आहोत की तो नक्की कावळा बोलतो कसा आणि कधी वगैरे, म्हणजे कावळ्याचा संपूर्णपणे आपण तिथे इतिहास विचारणार आहोत आणि तिथे दाखवू तुम्हाला गेल्यानंतर कावळासुद्धा. तर चला जाऊया आपण. तर इकडे आलोय आपण. इकडे बघा हा कावळा आपल्याला दिसतो इकडे.
ये.
हा बघा इथे बसलाय आणि इथे आजी आहेत. आजी तुमचाच कावळा आहे का?
हम्म.
म्हणजे कधी आणले त्याला इकडे अशी?
बाई ये सांग त्याला.
हॅलो, बसमध्ये
इकडे बघा
बस अजून आलेली नाही.
निघले ना?
काय आहे आजी बोलायला सांगा त्याला.
बोल नाही ना ते तिकडं, तो तिकडं जातो तो बोलतोय, तो आमच्याशी नाही बोलत.
इथं नाही बोलत काय?
आणि आमच्याशी नाही बोलत तो.
असं नाही बोलत का?
हं, हाक बीक देतय त्या, पण त्या असा का बोल ना आम्हाला बघून तो.
हां,
हम्म, ते तिकडे जाते मग तिकडेच बोलते. मग अशी आलती ना तिकडेच गेलता तर आला.
तिकडे कोण आले होते?
आलती ना ती पोरं आलती ना, कुठूनची तरी आली ती.
हां
हम्म, माणसं गेली मग अशी.
हां, तेव्हा तिकडे गेला होता काय?
हम्म. हम्म. आता परत आला इकडे.
इकडे बघा ताई कावळ्याला घेऊन येते आता, बघूया आपण तो बोलतोय की नाही ते.
चालेल.
उतरला उतरला थांब.
हा बघा, हा बघा कसा गोल गोल फिरतोय काळ्या. हा इथे कावळा बघा तुम्ही. तर ताई तो आम्हाला सांगशील का म्हणजे हा कावळा तुम्हाला कसा भेटला, कुठे भेटला वगैरे?
हा, तो ना झाडाखाली पडलेला, पंधरा दिवसांचा असेल तेव्हा आम्हाला भेटलेला.
ओके, म्हणजे पंधरा दिवसाचा असताना हा
हम्म.
कावळा भेटले.
कावळा यांना भेटला होता आणि त्याच्यानंतर मग तुम्ही त्याला घेऊन आलात घरी.
हो.
हम्म.
आणि घरी आल्यानंतर मग तो तुमच्याच असा म्हणजे नॉर्मल आवाज वगैरे तुम्ही द्यायचा त्याला, मग तुम ओके ओके, म्हणजे माणसांच्यात राहून तो माणसांचा ऐकून तसं त्या
हा, आमचं ऐकूनच तो बोलायला लागला.
हम्म.
पद्धतीमुळे तो बोलायला लागला.
हो.
हम्म, बोलायला लागला.
तर आता तो बोलत नाही इथे आहे तो. माणसं सुद्धा या जास्त यायला लागलेत, त्या कारणामुळे तो बोलत सुद्धा नाही आता सध्या.
हम्म. माणसा येत्यात ना का आता दोन एक दिवस तसाच, पण आज जसा बोललाच नाही जास्ती तो तसा.
काल्या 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 इकडे ये.
तो बघा कुठे शिरलाय खाली, <laughs> तो बाहेरच येत नाही.
बारीसच पिला होता तो, एक सारखा वाढवला तो.
हा ना, हा बघा, हा बघा काल्या
आता झालं त्याला अडीच एक महिना झालं हो, आताच बोलायला लागलाय तो.
काल्या काल्या, आवाज वगैरे देतो का?
हम्म.
हो, बोलतो ना.
बोलतो ना, आई बाबा काका काकी दादा सगळे असे तिकडे कोण.
हा काल्या बघतोय कसं काय जर बिस्किट खायले. हा, कोंबडी खाऊनच गेली. धर धर बिस्किट खातो तू? हा काय जरा घे. चल. तू पण खा, तू पण खा. धर. काय तू बिस्किट खातो?
पाण्याचा गलास
हा काल्या खातो तू बिस्किट?
जरा असा ना पाणी
ठीक आहे, हा घे धर बिस्किट खा. ओढून घेतलं ना त्यातलं. काय बिस्किट का धर.
हे ठेव बिस्किट ठेव
या इकडे, या इकडे धर, या इथे. <laughs> पाण्यात टाकलं बिस्किट, पाण्यात बुडून खातो.
पाण्यात बुडून खात होतो. हम्म.
आईच्या गावात डेंजर आहे. आईला इकडे बघा, हा इथे असल्यावरती आजी बोलतात की जास्त बोलत नाही तो.
हा इथं नाही ना तो बोलत.
इकडे तो नाचतोय, त्याला तिकडे न्यायचा प्रयत्न चालू आहे, पण तो तिकडे काही येतच नाही तो.
चला तिकडं चल ते तिकडं चल, ती पाय बोलवते,
हा बघा का आजी त्याला पाठवत आहे बाहेर.
ती पाय बोलवते.
चल चल काळ्या
चल चला निघ.
चल. त्यांना वाटलं अजून हाती काय माझी बिस्किट.
चल तिकडे चल चल आपले तिकडे चल चल बोलव त्याला.
हा बघा,
चला ती पाय ती बोलवते ती पाय.
ती बघा ताई तिकडे, ताई तिकडून आवाज देते, पण तो काय ऐकत नाही आता.
चल चल निघ
या इकडे आल्या आल्या.
जा ती पाय. बाबू जायला घेऊन तिकडं टोमकर पाय
हा बघा आता बारके आलाय.
टोमकर तो चल चल घे.
चल. हा बघा आता इकडे चाललाय, बघूया इकडे बोलतोय काय तो.
या पाणी.
हा बघा आला इथे झाडावरती बसलाय. काल्या काल्या काल्या, तेच तर बोलतोय मी. हा बघा तिकडे चालला आता. हा बघा इकडे आल्या, इकडे बघा. आणि इकडे कुत्री बघा कशी पाण्यामध्ये थंड होत आहे तिकडे बघा. काल्या काल्या अरे आई कुठे गेली? काल्या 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 आई कुठे गेली? हे काल्या इकडे बघा. कालू तू काय खातो? हे काल्या
चालेल. अरे आंघोळ करतो.
आंघोळ करतो तो?
हम्म.
परतू कुठे गेली?
काल्या आईच्या गावाला आईला बोलतच नाही तू, काही मूडच नाही बोलायचा. तू कुठे आहे? काल तुला आवाज येतोय? ए काल्या, तुला आवाज येतोय? हा पर जेवला तू? बिस्किट खाल्ला?
काय खाल्लंस?
हा
काय खाल्लं तू?
काल्या पाण्यात बुडवून खाल्ला बिस्किट? मित्रांनो, तो कावळा बोलायच्या मूडमध्ये दिसत नाही आता, फक्त हो हो बोलतोय, बस एवढाच बोलतोय, बाकी काही बोलतच नाही. मला असं वाटतंय त्याला झोप सुद्धा आले ना, बघत ना झोप आले त्याला, म्हणून म्हणून बोलत नाही तू, म्हणून नाही बोलत आहे. आल्या
काल मस्त बोलत मग जवळचे आलेत ना.
काल बोलत होता चांगला. हा
हॅलो, तो काल्या काल्या.
काल्या, हे काल्या, मित्रांनो इकडे बघा, मी तिकडे गेलो तर मला अवॉइड करायला लागला आता. अं, आता बघूया आपण बोलतोय का, परत आलो मी. काल्या काय आला? तू बिस्किट खातो? हा हट बोलतो, हट बोलतो तू. चक्का कावळा आता बोलत होता इथे, काका काय करताय असं बोलत होता. आता काय बोलत नाही, काय समजत नाही. <laughs> काय आलं? हा काका बोल, काका. हा बघा बोलत होता आता, माझ्या अंगावरती उडी मारली. काल्या काल्या काल्या, काका कुठे गेले? काल्या बोलतोय. काका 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 कुठे आहेत काका? काल्या नाही, काका. बाबू कुठे आहे? काल्या नाही, बाबू कुठे आहे? काल्या कुठे, बाबू कुठे आहे? बाबू ए काल्या, बाबू कुठे? बाबू काका कुठे आहेत? काका काका कुठे आहेत? काका कुठे आहेत? काका काय बोलतोय? काका काका कुठे गेलाय? काका कुठे गेले? काका काका कुठे आहेत? हा आई कुठे गेली? आई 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 कुठे आहे? आई कुठे आहे? तू जेवला का?
जेवला तू? हा काका काका, आई कुठे गेली? आई आई कुठे आहे? आई आई कुठे गेली? आई आई कुठे? आई हा गेला. आई कुठे गेली? आई हा काय बोलते तू? जेवला? जेवला तू? जेवला तू? तुझा मूड नाही बोलायचा. जेवला तू? जेवला? जेवला तू? जेवला का? चल मी जातो, बाय बाय, जातो. मित्रांनो तो बघा एकटाच बोलतोय, एकटाच बोलतोय काहीतरी. ए काकी, ए काकी, ए काका, ए काका, ए काका, आई आई, परदू परदू, काल तू बिस्किट खातो? तू बिस्किट खातो? बिस्किट खातो तू? बिस्किट खातो? जेवला तू? जेवला?
बोलते बघा असा मित्रांनो. तर मित्रांनो बघितलं आपण गेलो तिथे आणि मी रिटर्नसुद्धा येत होतो, कंटाळा आला, भरपूर वेळ झाला तिथे, कावळा काय बोलतच नव्हता. पण नंतर मी इथं आल्यानंतर गाडीजवळ आलो आणि परत त्या काकीने आवाज दिला की हे बाबू ये इकडे, तो कावळा बोलायला लागलाय. तर मी गेलो इथे आणि दाखवलं तुम्हाला थोडक्यात. नंतर तो एकटाच बडबडत होता, काय बोलत होता तो, हे काका हे काकी इकडे, हा काका बघ काय करतोय, असं असं भरपूर काय काय बोलत होता. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असाल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि जर तुम्हाला गारगाव गावामध्ये ह्या कावळ्याला पाहायला यायचं असेल तर तुम्ही लोकेशनच्या माध्यमातून येऊ शकता. पालघरमध्ये आल्यानंतर वाडा, वाडामध्ये आल्यानंतर गारगाव, आणि किंवा तुम्ही गारगावला आल्यानंतर लोकांच्या माध्यम लोकांना विचारूनसुद्धा इथे येऊ शकता. तर खूप सुंदर आहे आणि हा कावळा खूप सुंदर बोलतो, स्पष्ट बोलतो. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू तर पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय, जय भवानी, जय शिवराय.